नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. धुळवडीच्या रंगामध्ये न्याहाळलेल्या तरुणांचा जल्लोष हा काही क्षणातच दुःखात बदलला, जेव्हा ulhasnagar च्या Naseer Sheikh या तरुणाचा आपटी नदीत बुडून मृत्यू झाला. मित्रांसोबत आनंदाने पोहायला गेलेल्या नासीरसाठी ही सफर शेवटची ठरली. 24 तास चाललेल्या शोध मोहिमेनंतर अखेर शनिवारी त्याचा मृतदेह हाती लागला. विशेष म्हणजे नासीरच्या बुडतानाची संपूर्ण दृश्ये मोबाईलमध्ये कैद झाली असून त्याचा जीव वाचवण्यासाठीचा थरार पाहून लोक हळहळ व्यक्त करत आहेत. धुळवडीचा रंग खेळून थकलेल्या Naseer Sheikhने मित्रांसोबत थोडा विरंगुळा म्हणून अंबरनाथच्या आपटी नदीत पोहण्यासाठी जाण्याचा निर्णय घेतला. उत्साहाच्या भरात सर्वजण पाण्यात उतरले, मात्र नासीरसाठी हा क्षण जीवघेणा ठरला. खोल पाण्यात तो अडकला. हातपाय मारत मदतीसाठी आक्रोश करत राहिला, पण काही क्षणातच तो वाहून गेला. ही संपूर्ण घटना एका व्यक्तीने मोबाईलमध्ये चित्रित केली. व्हिडिओमध्ये नासीर पाण्यात बुडत असल्याचे स्पष्ट दिसत आहे, मात्र कोणीही त्याला वाचवण्यासाठी धावून गेले नाही. या व्हिडिओने सोशल मीडियावर खळबळ उडवून दिली असून कोणी मदतीसाठी पुढे का आले नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिक, मित्र आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाने नासीरच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. शुक्रवारी दिवसभर नदीच्या आसपास तपास सुरू होता, मात्र काहीच हाती लागले नव्हते. अखेर 24 तासांच्या अथक शोधानंतर शनिवारी दुपारी नासीरचा मृतदेह सापडला. त्याला ulhasnagar च्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात हलवण्यात आले, जेथे डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. नासीरच्या अचानक जाण्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सणाचा आनंद शोकात बदलला असं नातेवाईक हताशपणे सांगत आहेत. तरुण वयात अशा दुर्दैवी अपघातांमुळे स्थानिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. जलसुरक्षेच्या उपाययोजनाबाबत प्रशासनाने अधिक जबाबदारी घ्यावी अशी मागणी देखील केली जात आहे. धुळवडीच्या उत्सवामध्ये पाण्यातील आनंद हा जीवघेणा ठरत असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले. अंबरनाथ, बदलापूर आणि वांगणी परिसरात एकूण 7 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक प्रशासनाने यावर चिंता व्यक्त करत जलप्रवाहात पोहताना आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.